विजय असो, विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भीमराव जाधव यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. मला याची जाणीव आहे की अनेक जणांना स्वागत करायचं आहे, परंतु 5 सभा आहेत आणि उमेदवार अर्धा तास जरी उशिरा झाला तर त्याचं ब्लड प्रेशर वाढायला लागतं. मित्रो, लोकसभेच्या या रणधुमाळीमध्ये कुठला उमेदवार कुठे जातोय, कुठला उमेदवार कुठल्या पक्षामध्ये जातोय याची आपण असणारा कसरत या मतदारसंघामध्ये पाहिली. अनेक जण येऊन वंचित आमच्याबरोबर आली नाही म्हणून असं सांगत होते. मी त्यांना असताना म्हणत होतो की अनेक मतदारसंघामध्ये आपल्याकडे उमेदवार नाही, तेव्हा आम्ही लढलो आणि आमचा 25 वर्षाचा हेका आहे, म्हटलं हे सोडून द्या, नवी आघाडी केलेली आहे, तेव्हा आपण असा एक नवा खेळ सुरुवात करू, या ठिकाणी नवी समझोता सुरुवात करू. पण जिथे हेका झाला तिथे लक्षात आलं माझ्या तिथे लक्षात आलं की यांचं शेवटपर्यंत भांडण चालणार राहणार. आणि म्हणून बघत असाल की मुंबईसारख्या शहरावरती सुद्धा अजून यांच्या असणाऱ्या जागेंच्या संदर्भात निश्चित नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एका बाजूला एका बाजूला भारतीय जनता पक्षासारखा पक्ष की जो ह्या देशाचा नक्षा बदलायला निघालेला आहे, हे माझे शब्द नाही तर निर्मला सीतारामन या अर्थमंत्री आहेत, ते या ठिकाणी लोकशाही संपलेली असेल आणि हुकुमशाह निर्माण झालेला असेल. तिसरं जे आहे ते संविधान बदललं जाईल. का हुकुमशाह आणायचा असेल तर संविधान बदललं जाईल. आणि त्याच्यापेक्षा असताना त्यांनी एक भयानक गोष्ट त्या ठिकाणी असताना सांगितली आणि ती म्हणजे जे मणिपूरमध्ये घडलं, मैती आणि कुकी, एक हिंदू आणि एक ख्रिश्चन, अशा रीतीच्या ज्या जमाती आहेत त्या जमातीच्या दंगल जी झाली अशी दंगल भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा त्यांनी दिला. एकंदरीत परिस्थिती लक्षात येत होती. राहिलं नाही तर आपली परिस्थिती काय? तर आपली परिस्थिती सावकार कर्ज घेतल्यानंतर तो म्हणतो परतफेड करता येत नाही, मग मी जे सांगतो ते लिहून दे, अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, जी पुंजी आहे, बाबासाहेब असं म्हणाले होते की हा जो राजकीय डोलारा आहे, राजकीय सार्वभौम देशाची जी आहे, ही राजकीय सार्वभौम टिकवायची असेल, जगामध्ये इज्जतीने राहायचं असेल, जगामध्ये मान आणि सन्मानाने जगायचं असेल तर देशाला आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत असलं पाहिजे, आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत असलं पाहिजे. आणि भारताचा आर्थिक कणा हा हे नवरत्न आहेत हे आपण असताना लक्षात घ्या. आज मोदी हेच नवरत्न विकायला निघालेले आहेत. पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांनी असणारे नवरत्न विकले तर आर्थिक कणा राहणार आहे का? आणि कणा नसणारा माणूस ताठ राहतो की वाकतो? कणा नसणारा माणूस ताठ राहतो की वाकतो? मग आपल्याला सुद्धा जगापुढे वाकावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून निर्मला सीतारामनचे असणारे पती जे आहेत ते म्हणतात भारताचा नकाशा बदललेला असेल, तुमचा ताटपणा मान नसेल आणि तुम्ही वाकणारच असाल तर तुम्हाला तोडायला, फोडायला, झोडायला वेळ लागत नाही अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून माझं आव्हान आहे की हे सरकार दाखवणारं हिंदूंसाठी सरकार, आम्ही हिंदू राष्ट्र करायला निघालोत म्हणून असणारं सरकार. परंतु मी इथल्या असणाऱ्या शिवसेनेवाल्यांना विचारतो, उद्धव ठाकरे विशेष करून त्यांना असणारं विचारतो की तुमच्याकडे सभागृहाची माहिती होती, तुम्ही आजपर्यंत एका सभेमध्ये का नाही उच्चारले? माहिती काही आहे? तर पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय नाही, तर हे वसुलीचं कार्यालय झालं अशी परिस्थिती आहे. तर ते वसुलीचं कार्यालय झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड, मतदाराचा बॉन्ड हा त्याच्यातला असणारं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. ईडी पाठवा, दिली तर ईडीची कारवाई थांबली, दिलं नाही तर ईडीची कारवाई सुरुवात झाली अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, याच 2014 ते 2014 ते मागच्या 4 महिन्यापूर्वी राज्यसभेमध्ये उत्तर आलं, त्या दिवसापर्यंत एका सदग्रस्ताने राज्यसभेमध्ये एक प्रश्न विचारला. राज्यसभेमध्ये एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता की 2014 ते हा प्रश्न विचारेपर्यंत या देशातल्या किती नागरिकांनी भारतीय नागरिकत्व सोडलंय, सोडणारे जे आहेत त्यांची आर्थिक स्थिती काय आहे आणि ते त्यांचा धर्म कुठला आहे तो तेवढा सांगा. हा राज्यसभेमधला प्रश्न आहे. सरकारने याला उत्तर दिली, त्या उत्तरातून बाहेर पडलेला आहे. कारण मी हा आरोप 2017 साली केला होता. 2017 साली हा आरोप केला होता. त्याचं उत्तर जे जे दिलेलं आहे की 17 लाख कुटुंब, 17 लाख कुटुंब की ज्यांची मिनिमम कमीत कमी मालमत्ता ही 50 कोटीची आहे, अशाने भारतीय नागरिकत्व सोडलं आणि परदेशी जाऊन गेले, परदेशी गेले. आम्ही असं उद्धव ठाकरे यांना असं विचारतोय की तुम्ही हा प्रश्न उपस्थित काय करत नाही? हिंदूंचे प्रतिनिधी म्हणताय, आम्ही हिंदूंचं संरक्षण करणार म्हणताय, पण कालपर्यंत तुमच्या असणाऱ्या एका भाषणामध्ये हे राज्यसभेमध्ये दिलेलं उत्तर दिसत नाही. कोणाला घाबरताय? कशामुळे घाबरताय? की पुन्हा जो संशय व्यक्त केला जातोय की नव्यानं बीजेपी बरोबर घरोबा करण्याचं चाललंय का, हा आता संशय त्या ठिकाणी यायला लागलाय. कारण का ज्यावेळेस मला वंचितला सोबत द्यायचं होतं त्यावेळेस मी म्हणालो होतो की आपण सेक्युलर मतावरती जिंकणार आहोत आणि सेक्युलर मतावरती जिंकणार असल्यामुळे आपण या सेक्युलर मताला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत निवडणुका येतात निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही, हा विश्वास आपण सेक्युलर पक्षाला द्यावा. पण तो द्यायला कोणीच तयार नव्हतं, काँग्रेसही तयार नव्हते आणि असताना सेनाही त्या ठिकाणी तयार नव्हती, अशी परिस्थिती आहे. म्हणून मागची दारं मोकळी ठेवून राजकारण जे करतात त्यांच्यापासून सावध राहा असं मी या ठिकाणी मानतोय. मी मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय, मी मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय की बीजेपीच्या उमेदवार आहेत स्मिता वाघताई, त्या तर सरळ सरळ धर्मवादी आहे, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. काँग्रेस बरोबर जे शिवसेना समझोत्यात आहे त्यांचे असणारे उमेदवार आपण बघितले तर करण पवार आहे. करण पवारांचा इतिहास आपण असताना त्या ठिकाणी बघितला तर त्यांचीही बॅकग्राऊंड भारतीय जनता पक्षाची बॅकग्राऊंड आहे, RSSची बॅकग्राऊंड आहे. काँग्रेसवाल्यांनी एक ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे, वॉशिंग मशीन दाखवलेली आहे आणि बीजेपीच्या वॉशिंग मशीनमधनं बाहेर पडला की तो आरोपमुक्त होतो, अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेसवाल्यांना आम्ही असताना विचारतोय की तुम्ही ह्याला कुठल्या मशीनमधून धुवून काढून आणलेला आहे आणि आता असताना म्हणताय की हा सेक्युलर आहे. कुठली मशीन आहे तिथं आम्हाला सांगा की रातोरात धर्मवादी सेक्युलरवादी झाला. धर्मवादी राहणं हे वाईट नाहीये, मी त्याचा विरोध करत नाही, ती त्या माणसाची विचारसरणी आहे. प्रत्येक माणसाच्या विचारसरणीचा आदर आपण असताना त्या ठिकाणी केला पाहिजे. पण हा आदर करत असताना तू बदलला कधी, धर्मवाद्याचा सेक्युलरवादी झाला कधी, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. माझा मुसलमानांना या ठिकाणी आव्हान आहे की मध्यंतरी इथे असताना आदिवासींचा मोर्चा आम्ही काढला होता. कशाच्या संदर्भात? तर मणिपूरच्या संदर्भात. ज्या पद्धतीने मणिपूरमध्ये कत्तल झाली, त्या कत्तलीच्या विरोधातला राग हा तिथल्या आदिवासींमध्ये होता, पण इथल्याही आदिवासींमध्ये आपल्याला असताना दिसला. तो राग बाहेर यावा, त्यांच्या व्यथा बाहेर यावा म्हणून आपण मोर्चा आंदोलन त्यावेळेस असताना घेतली. आज मुस्लिम समाजाला माझं असताना आव्हान आहे की कोणीतरी काँग्रेस बरोबर आहे म्हणून तो सेक्युलर झाला असं जर म्हणत असाल तर तुम्ही स्वतःला फसवता हे असताना लक्षात घ्या. तुम्ही दुसरं कोणालाच फसवत नाही आहे, तो स्वतःलाच फसवतात. काँग्रेसवाले सुद्धा भित्रे बाबू आहेत, मग ते सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल किंवा खरगे असतील. मनमोहन सिंगांचं भाषण आता असताना यूट्यूबवरती आपल्याला दिसतंय. मनमोहन सिंगाने असताना त्यावेळेस म्हटलं होतं की या देशाच्या संपत्तीवरचा इतिहास हा महिलांचा आहे, त्याच्यानंतर SCचा आहे, त्याच्यानंतर STचा आहे, त्याच्यानंतर OBCचा आहे, आणि शेवटी तो असं म्हणाला होता की त्या असताना मुसलमानांचा सुद्धा. मुसलमानांचं वाक्य घेतलं आणि BJPवाले काँग्रेसवाल्यांना ठोकायला लागले की हे असताना आता सगळी संपत्ती मुसलमानांना द्यायला लागली. आणि काँग्रेसच्या नेत्यांची भाषणं काय, मला आश्चर्य वाटलं. इलेक्शनचा काळ आहे, एकमेकाला आव्हान देण्याचा काळ आहे, एकमेकाला आव्हान देण्याचा काळ आहे. किंवा या कालावधीमध्ये आपण जर म्हणाला असतात मोदीजी लाल किल्ल्याच्या मैदानावरती या आणि तिथे आम्ही तुम्हाला असताना मनमोहनचं भाषण काय ते ऐकवतो आणि मग किती खोटारडा आहेस हे त्या ठिकाणी लोकांसमोर सिद्ध होईल. पण भित्रे बाबूभाई, आपल्यावरती ईडीची कारवाई.